आज आपण baramati तालुक्यामध्ये चोपडज ते वाकी जाणाऱ्या रोडवर उभे आहोत. या ठिकाणी MSCB मार्फत लाईन उभी करण्याचं काम चालू आहे आणि त्यासाठी इथं 40-50 वर्षांपासून जुनी असणारी झाडं जी आहेत ती झाडं तोडण्याचं काम चालू आहे.
सकाळी इथून जात असताना झाडं कटिंगचं काम चालू होतं. मी त्यांना विचारणा केले असता ते म्हटले की MSCBच्या साहेबांनी आणि कॉन्ट्रॅक्टरांनी सांगितले. तर मी MSCB साहेबांना विचारलं, साहेब आमच्या गावामधील 50-100 वर्षापासूनची झाडं आहेत आणि ते कटिंग कशासाठी करताय व हे पोल पण तुम्ही चुकीच्या पद्धतीने रस्त्यात रवलेले आहेत, हे सगळं काय प्रकार आहे? तर साहेब म्हणले की तुम्हाला काय करायचे ते करा, गुन्हे दाखल करा नाही तर काय करा, आम्हाला काय त्या गोष्टींचा फरक पडत नाही. आरेरावीची भाषा साहेबांनी नागरिकांना केली. आम्ही आमच्या हक्काची विचारपूस करत असताना ते आमचे सेवक असताना आम्ही त्यांना चांगला प्रश्न केला असता त्यांनी आमच्यावरती दमदाटीची आणि मगरुरीची भाषा करून त्यांनी चुकीच्या पद्धतीने आमच्यावरती प्रेशर आणि दबाव करण्याचा प्रयत्न केला. तर म्हणलं साहेब अशा पद्धतीने तुम्ही कशासाठी बोलताय, तुम्ही आमचे कामगार, आमचे इथले कर्मचारी आहात म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो की कशासाठी तुम्ही इथे येऊन वास्तविकता बघा की काय प्रकार आहे हा. तर साहेब म्हणले ते तुम्ही मला सांगू नका, कायदा काय असतो ते हे मी तुम्हाला काय करायचे ते करा, कुठं दाखल करायचे ते करा, पोलीस स्टेशनला जा, कुठं जा, आम्ही आमच्या पद्धतीने बघू. त्याच्यामुळं आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना फॉरेस्टच्या बोलवून घेतले, तरी त्याची पुढील कारवाई संबंधित अधिकाऱ्यांनी करावी ही आमची नम्र विनंती.
या ठिकाणी झाडं कटिंग करत असताना पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास जो आहे तो देखील इथं तोडण्यात आलेला आहे, नष्ट करण्यात आलेला आहे. ते आपण इथं समक्ष पाहत आहोत.
आज सगळे इथं जमा झाले म्हणून मी पण आलो आणि ह्या पद्धतीचं सगळं चित्र पाहता थोडासा मनस्ताप झाला की अशा प्रकारे जर नैसर्गिक अधिवास पक्ष्यांचा जर नष्ट होत असेल आणि कोणी त्याला कारणीभूत ठरत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे.
अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं आणि कोणतीही परवानगी न घेता वर्षानुवर्ष उभे असणारी जी झाडं आहेत ही झाडं तोडण्याचं काम इथं चालू आहे.
सकाळी मी फोन केला होता साहेबांना, त्यांना फोन केला की बाबा तुम्ही कुणाच्या परवानगीने हे झाडांचं तोडायचा निर्णय घेतला, किंवा आम्ही त्यांना सगळे कुठली परवानगी मागितली की ते आम्हाला उडउडीत उत्तरं देतात की ह्याला तुम्हाला काय करायचं ते करा, आमच्याकडे कुठली परवानगी नाही, कुणाची कुठल्या अधिकाऱ्याची परवानगी घेतली नाही, वन विभागाची परवानगी घेतली नाही किंवा PWDची रस्त्याची बी परवानगी घेतलेली नाही. हे आम्ही काय जर त्यांना विचारणा केली की ते आम्हाला उलटच उत्तर देतात. त्याच्यामुळं हा आमचा त्यांना निषेधच आहे की ह्यांच्यावर कारवाई होण्याबाबत ही कारवाई व्हावी.
आम्हा सर्व नागरिकांची यामध्ये मागणी आहे की याच्यामध्ये कोणतीही परवानगी न घेता विना परवानगी झाडं तोडलेली असल्यामुळं यांच्याविरुद्ध योग्य अशी कायदेशीर कारवाई झाली.
आत्ता आपण आहे वाकी चोपडज रोड या ठिकाणी हे इलेक्ट्रिक खांब उभे करणं आणि तारा वाढण्याचं काम चालू आहे. तर ह्याच्यासाठी मला सकाळी कॉल आला की इथं झाडं तोडायचं काम चाललेलं आहे. तर इथं येऊन बघितल्यानंतर इथल्या ग्रामस्थांचा विरोध दिसला. ते ग्रामस्थ संबंधित अधिकाऱ्यांना इथून फोन करत होते, कॉन्टॅक्ट करत होते, पण अपेक्षित उत्तरं, अपेक्षित म्हणण्यापेक्षा की जबाबदारपणाची जी उत्तरं देणं किंवा जबाबदारी घेणं ही जे गरजेचं होतं हे काय इथं दिसलं नाही. आणि इथं मी बघत असताना लक्षात आलं की ही जी झाडं तोडली जात आहेत तर ह्या झाडांवर पक्षी असतील किंवा इतर जीव असतील ह्यांचा अधिवास दिसून येतो. तसंच ह्याच्या खाली एक आम्हाला घरटंसुद्धा दिसलं पक्ष्याचं, की त्या फांदीच्यामध्ये एक घरटं पक्ष्यांनी बांधलेलं होतं. तर आता हे जे झाडं तोडली, हे जे जीव इथं राहत होते त्यांचं निवारा हिरावण्याचं काम ह्या चुकीच्या पद्धतीत झालेलं आहे. विकास काम व्हावं, पण ते विकास काम होत असताना जबाबदारीने, कायद्याचं राज्य आहे, कायदेशीर प्रोसेस आहे, परवानगी आहेत, मान्यता आहेत, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कायद्याने काम करा, चुकीचं काम करू नका असं इथल्या लोकांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळं संबंधित अधिकारी आणि ग्रामस्थ ह्यांच्यामध्ये ह्या काही गोष्टींमुळं म्हणजे जे इथले अधिकारी जे आहेत ह्या कामावर जबाबदार नेमलेले, त्या अधिकाऱ्यांना येथील ग्रामस्थ संबंधित परवानग्या किंवा एस्टिमेट वगैरे इत्यादी माहिती मागत होते, पण त्यांनी ते त्यांना दिलं नाही किंवा माहिती दिली न देता काम तसंच चालू ठेवलं. ह्याच्यामुळं आज हे नक्की काय चाललं आहे हे इथल्या ग्रामस्थांना सुद्धा सांगता येत नाही आहे. आणि आत्ता फॉरेस्टचे अधिकारी आले, त्यांनी बघितले की गाड्या इथं लावलेल्या आहेत संबंधित विभागाच्या. तर हे जे झालेलं आहे ह्याच्यावर आता पुढं काय कारवाई होती हे बघणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.